Welcome to our another vlog. आणि आता आंबे पाडण्यासाठी एवढ्या मोठ्या आंब्यावर चढायचं आहे. आता मी पटापट आंब्यावर चढतो आणि जे सिनेमॅटिक व्ह्यू टाईप जे असतात ते मी तुम्हाला वरून दाखवतोय. बघा, एवढं मोठ्या आंब्याचं बुड आहे. मी डायरेक्ट सँडल जाणार, सँडल जाऊन पिवळ्या पिवळ्या आंबे पाडणार. शाखा आमच्याकडे म्हणतात शाखा. तर फटाफट जाऊ. गाईज, मी आता फायनली वरती आलेलो आहे. बघा, इथं आंबे, पिकलेले आंबे पण आहे. आता इथून आंबे तोडायचे. बघा, वरून बघा, समोरच्या बंगल्यावाल्यांचा कसं व्ह्यू दिसतो. इकडून पण बघा, इथं खाली पाणी आहे, पाट आहे पाट. इथून खाली पूर्ण पाणी वाहतं तिकडं खालीपर्यंत, तिकडून वरतून येतं. एवढी मोठी रिस्क घेऊन मी आता अजून आंबे तोडणार आहे. तर मी आता या बाजूला पूर्ण आंबे तोडून घेतो आणि मग त्या बाजूने जायचं आहे. गाईज, हे बघा, इथे एवढं वरती येऊन आंबे तोडलेले आणि इकडे बघा, इथं पण आंबे. हे बघा, तिकडं पण खूप आंबे, इथं पण आहे. हे बघा वरती काय रे, नाही नाही. गाईज, हे बघा, आता मी ना इथून खाली कैरी शाक टाकणार आहे. हा जो पिकलेला आंबा आहे तो इथून मी खाली टाकणार आहे. बघा, गाईज, आता मी पटापट इकडच्या साईडचे आंबे तोडून घेतो. अजून त्या बाजून ते जायचे, त्या बाजून खूप आंबे आहेत. मी तिकडे गेलो तुम्हाला दाखवणार आहेत खूप खूप खूप. गाईज, मी फायनली डायरेक्ट टॉपला आलेलो आहे. बघा, इथं बघा आंबे, इथं इथं पिकलेले आंबे, इथं इथं, तिकडं पण खूप आंबे, तिकडं पण आहे. फायनली मी टॉप व्ह्यूला आलेलो आहे. हे बघा, याच्यावरती डायरेक्ट काहीच नाही, डायरेक्ट मी टॉपला आलेलो आहे फायनली. आता त्या बाजूचे मी डायरेक्ट पाडितो आणि परत खाली जातो. काहीच असे आंबे तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही. वा, हे बघा, हे बघा. आता मी अशा हाताने तोडून आणि मग खाली टाकणार आहे. गाईज, वारं सुटल्यामुळं घरून फोन बोलले पप्पा, ते बोलले की आता खाली उतर. आता मी फायनली खाली उतरतो, पण उतरायला जागा सापडून नाही राहिली. हे बघा काय, गाईज, मी आता खालून वरून खाली आलेलो आहे आंब्यावरून. हे बघा, इथं काही आंबे पाडले पिक्कर पिक्कर आणि जो खरा ओरिजिनल आंब्यांचा माल होता तो पटकन पाडून घरात पोच करून दिला. आणि हे आंबे ठेचलेले, आता हे लगेच घरी गेल्या गेल्या खाऊन घेणार आहे. आणि तरी एक असा किस्सा झाला की ही जी मेन बाजू आहे तुमच्या घराची बाजू, त्या बाजूला आंबे खूप होते, त्यामुळं इकडून जायचं होतं, पण वारं खूप यायला लागलं आणि इकडून पावसाचं वातावरण आहे बघा, पावसाचं वातावरण, त्यामुळं घरून जरा आवाज यायला लागला की खाली या, खाली या. मग आम्ही खाली आलो, लगेच एक आंबा खाऊन घेतला, बाकीचे आंबे इथं पडलेले. आता एक टोकरी येऊ राहिली बघा, तिकून टोकर पळत पळत आली बघा. त्या टोकरीत त्या आंबे टाकून लगेच घरी नेणार आणि पोटभर आंबे खाणार आणि मजा करणार. आजचा ब्लॉग इथंच संपलो. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.